ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. Amchi Mati Amchi Manse कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, पावसाळ्यामध्ये निसर्गानं दिलेलं निसर्गदान म्हणजे रानभाज्या. या रानभाज्या आपल्याला सर्वत्र आढळतात. या रानभाज्यांना कोणत्याही प्रकारची रासायनिक खतं आणि फवारण्या न केल्यामुळं या अतिशय ऑर्गॅनिक असतात. मानवी आरोग्यासाठी अतिशय पोषक अशा ह्या रानभाज्या दिवसेंदिवस आपण या जपल्या पाहिजेत. याच संदर्भामध्ये आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे रानभाज्या संगोपन आणि संवर्धन. आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत श्री अशोक भोईर सर, प्रभारी उद्यान विद्यावेत्ता, कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर आजचा आपला विषय आहे की रानभाज्या. तर सगळ्यात पहिल्यांदा हे सांगा की रानभाज्या कोणकोणत्या आहेत?
आपण जर विचार केला तर रानभाज्या ह्या पालघर जिल्हा म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. जवळपास तीन हजारच्या वर रानभाज्या ज्या आहेत ह्या रानभाज्या आपल्याला आढळतात. विशेषतः पालघर जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर पालघर जिल्ह्यामध्ये साधारणतः दीडशे दोनशेपेक्षा जास्त रानभाज्या ज्या आहेत ह्या आपल्याला आढळतात. त्याच्यापैकी साधारणतः एकशे वीसपर्यंत रानभाज्या ज्या आहेत ह्या रानभाज्या सध्या आपल्याला उपलब्ध रानभाज्या ज्या आहेत ह्या सध्या आपल्याला उपलब्ध आहेत.
बरोबर. आता ह्या ज्या काही रानभाज्या आहेत तर त्या मानवी आरोग्याच्या दृष्टीनं कशा महत्त्वाच्या आहेत?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे रानभाज्या ज्या आहेत यांचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो आहे किंवा महत्त्व जे आहे त्या म्हणजे त्या विषमुक्त आहेत. आपण जर बघितलं असेल की रानभाज्याची कुठल्याही प्रकारची शेती केली जात नाही किंवा ह्या रानभाज्या ज्या असतील ह्या रानभाज्यांना कुठल्याही प्रकारचं खत किंवा रासायनिक औषधं जी आहेत ही वापरली जात नाही. त्याच्यामुळे आरोग्याच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या रानभाज्या ज्या आहेत ह्या आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की ह्या रानभाज्या ज्या आहेत ह्याच्यामध्ये पोषणमूल्य खूप जास्त आहेत. आपण जर विचार केला तर रानभाज्यामध्ये पोषणमूल्य जास्त आहेत, त्याच्यामुळे ह्याचं आपण जर सेवन केलं तर आपलं आरोग्य जे आहे हे आरोग्य अतिशय चांगलं राहू शकतं. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या सगळ्यांना परिचित अस असलेली भाजी म्हणजे करटोली किंवा त्याला करटोली म्हणतो आपण.
बरोबर
तर करटोली आपण जर सेवन केली तर मधुमेहासारखे जे काय आज आपले आजार आहेत तर मधुमेहासारख्या आजारामध्ये किंवा आपल्या रक्तातील साखर जी आहे हे नियंत्रित करण्यासाठी करटोली भाजी जी आहे हे अतिशय महत्त्वाची आहे, ह्याचं आपण सेवन केलं पाहिजे. दुसरा फायदाचा असा आहे की साधारणतः ज्यांना मूळव्याध झालेला असतो किंवा मूळव्याधामध्ये रक्तस्राव होतो अशा मध्ये आपण जर करटोलीचे कंद भाजून जर हे वापरले तर याचा फायदा जो आहे अतिशय चांगला होतो. दुसरं महत्त्वाचं की आपल्या रस्त्याच्या कडेला आपण बघितलं असेल की पावसाळ्याच्या सुरुवातीला रस्त्याच्या कडेला टाकला नावाची एक रानभाजी उगवते, ह्याचं आपण जर सेवन केलं तर जे काय त्वचारोग समजा असतील तर त्वचा रोगामध्ये टाकला जी भाजी आहे ही अतिशय गुणकारी आहे. त्याचबरोबर समजा लहान मुलं असतील तर लहान मुलांमध्ये आपण बघितलं असेल की बऱ्याच वेळेस त्यांना जंत होतात, तर जंतामध्ये सुद्धा आपण जर याची भाजी खाली टाकल्याची तर लहान मुलांना खूप चांगला याचा फायदा जो आहे होत असतो.
बरोबर. हं.
ज्यावेळेस आपलं हृदयरोग समजा असेल किंवा हृदय संबंधित जे काही आपले समजा आजार असतील तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला टाकला भाजी जी आहे अतिशय गुणकारी आहे.
आजार आहे.
दुसरी भाजी भाजी आपण बघितली असेल तर कुरडू किंवा ज्याला आपण करडू म्हणतो ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेताचे बांध असतील किंवा रस्त्याच्या कडेला जी आहे ही भाजी आलेली असते.
बरोबर.
तर ही भाजीसुद्धा ज्यांना हृदयासंबंधी समजा आजार असतील तर ह्याच्यामध्ये आपण जर ह्या भाजीचं सेवन केलं तर आपलं नक्कीच आरोग्य जे सुधारतं. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की डोंगर कपारीला एक भाजी येते, तिचं नाव आहे बाफली नावाची.
हं.
तर जर समजा ज्या लोकांना पोट पोटाचे विकार असतील किंवा पोटदुखीसारखे आजार असतील अशा वेळेस आपण जर ह्या भाजीचं सेवन केलं तर पोटाचे विकार जे आहेत हे पोटाचे विकार कमी होण्यास ही बाफली महत्त्वाची आहे. जे जुने जाणते लोक आहेत, विशेषतः आदिवासी भागामध्ये जे काय लोक आहेत की ज्यांना खूप चांगल्या पद्धतीचा अभ्यास ह्या रानभाजीवर केलेला आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर समजा आपण वर्षभरामध्ये दोन ते तीन वेळा आपण बाफलीची भाजी केली तर साधारण भाजी खाल्ली आपण आपण सेवन केलं तर शक्यतो वर्षभरपर्यंत आपल्याला पोटाचे विकार जे आहेत हे होत नाही असं त्या लोकांचं म्हणणं आहे. तर ती भाजीसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. आपण बघितलं असेल की जिथं पाणी साचलेलं असतं, दलदल जागा असते किंवा त तलं असेल तर तल्यामध्ये सुद्धा नाल भाजी किंवा नळीची भाजी ही मोठ्या प्रमाणात येत असते.
हं.
तर ह्याचंसुद्धा आपण जर आहारामध्ये सेवन केलं तर पोटाचे विकार किंवा रक्तशुद्धीकरणासाठी ही भाजी जी आहे अतिशय गुणकारी आहे. म्हणजे ज्या ज्या भाज्या आपण खातो रानभाज्या म्हणून ह्या आपण जर व्यवस्थित आपण आहारामध्ये सेवन केला तर नक्कीच आपलं आरोग्य जे आहे ह्या आरोग्य आपण सुदृढ ठेवण्यास नक्कीच मदत होऊ शकते.
आता ह्या ज्या काही भाज्या तुम्ही सांगितल्या आहेत तर ह्या भाज्यांची जी माहिती आहे तर ती कुठून मिळवायची आणि प्रत्येक भाजी रानभाजी म्हणून ओळखायची कशी?
खूप छान असा हा प्रश्न आहे. आपण जर बघितलं की रानभाज्यांची माहिती कशी मिळवायची तर स्थानिक लोक आहेत, म्हणजे विशेषतः आदिवासी भागामध्ये आपण बघितलं तर आदिवासी लोकांमध्ये ह्या रानभाज्याबद्दल अफाट नॉलेज आहे, खूप ज्ञान आहे. तर अशा लोकांकडे आपण माहिती घेऊ शकतो. ती जे लोकं समजा आहेत त्या लोकांकडनं आपल्याला माहिती मिळू शकेल. त्याचबरोबर कृषी विद्यापीठ असतील, कृषी विज्ञान केंद्र असतील किंवा इतर शासकीय संस्था असतील किंवा बचत गट असतील, तर ह्या लोकांकडनं आपल्याला माहिती जी आहे ही मिळू शकते. त्याचबरोबर आपण प्रदर्शनं मांडू शकतो किंवा महोत्सव घेऊ शकतो. तर कृषी विज्ञान केंद्रामध्ये दरवर्षी नऊ ऑगस्ट हा काय जागतिक आदिवासी दिवस असतो, तर त्या अनुषंगाने आपण आप कृषी विज्ञान केंद्रामध्ये रानभाजी महोत्सव आणि पाककृती स्प पाककृती स्पर्धा हे आपण आयोजित केले करतो. आणि ह्या रानभाज्या महोत्सवामध्ये किंवा प्रदर्शनामध्ये आपण जवळपास सत्तर ते ऐंशी प्रकारच्या रानभाज्या ज्या आहेत की ज्या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला आढळतात, तर त्या आपण त्यांचं आपण प्रदर्शन मांडतो. आणि ह्या प्रदर्शनामध्ये आपण एखादी रानभाजी समजा आहे ती ओळखायची कशी, त्या रानभाजीचा आपण कुठला भाग आपण सेवन केला पाहिजे आणि ती जी काय रानभाजी समजा असेल तर रानभाज्यांचं आरोग्यामध्ये कुठलं महत्त्व आहे की ही आपण भाजी समजा आपण खाल्ली तर त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो, अशा पद्धतीचं आपण माहिती जी आहे हे आपण माहिती प प प्रदर्शित करू करत असतो.
बरोबर.
त्याचबरोबर ज्या रानभाज्या समजा आहेत तर यांची पाककृती कशी करायची, तर यासाठी आपण काय करतो की आपण पाककृती स्पर्धा घेतो की याच्यामध्ये जवळजवळ जव्हार असेल, मोखाडा असेल, डहाणू असेल, पालघर असेल, अशा विविध भागातील महिला शेतकरी असतील किंवा पुरुष शेतकरी असतील, हे त्या त्या भाजी ते ते पदार्थ बनवून आणतात आणि अशा पद्धतीने लोकांना ह्याबद्दल माहिती जी आहे ही होत असते. त्याचबरोबर अनेक असे तज्ज्ञ लोक आहेत की ज्यांनी रानभाज्याबद्दल पुस्तकं लिहिलेली आहेत. जसं कृषी विज्ञान केंद्राने सुद्धा रानभाज्या आणि पाककृती स्पर्धा नावाचं एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण रानभाज्या समजा असतील त्याची माहिती आणि पाककृती कशी बनवायची ह्याची माहिती जी आहे आपण दिलेली आहे. असे अनेक तज्ज्ञ लोक आहेत, असे अनेक लेखक आहेत की त्या लेखकांनी सुद्धा पुस्तकं जे आहे हे लिहिलेले आहेत. त्याचबरोबर क्षेत्रभेटं म्हणजे क्षेत्रभेट आपण आयोजित केलं समजा तर त्यासुद्धा लोकांना माहिती जी आहे मिळू शकते. किंवा इंटरनेटचं आज जग आपण म्हणतो तर इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा बरेचसे असे जे लेखक आहेत त्यांची माहिती इंटरनेटवर उपलब्ध आहे, तीसुद्धा आपल्याला माहिती मिळू आपल्याला माहिती मिळू शकते.
आता रानभाज्यांचे जे प्रकार आहेत ते प्रकार कोणकोणते आहेत किंवा त्यांच्या चवीवरून किंवा त्याच्या वासावरून असे काही प्रकार पडलेले आहेत?
रानभाज्यांचा आपण जर विचार केला तर आपण कुठला रानभाजीचा भाग आपण सेवन करतो त्या अनुषंगाने आपण त्याचा प्रकार जे आहे हे आपण हे करू शकतो.
बरोबर.
विशेषतः कंद आहेत, याच्यामध्ये समजा करान करांदे असतील किंवा कोनफल असेल किंवा वलीचे वलीचे कंद असतील, असे जे कंद आहेत हे आपण कंदवर्गीय रानभाजी म्हणून ओळखतो.
बरोबर.
दुसरं फळमध्ये की ज्याचे आपण फळं खातो, उदाहरणार्थ पेंढरं असतील, अळीव असतील, तोरणं असतील, असे जे आहेत याचे आपण फळं सेवन करतो, तर तो एक प्रकार आपल्याला म्हणता येईल.
हं.
पण जे महत्त्वाचे प्रकारमध्ये आपण बघितलं तर पानवर्गीय जे आहेत की आपण बघितलं असेल सुरू जेव्हा पावसाळा सुरू होतो तर पावसाळ्याच्या सुरुवातीला मोठ मोठ्या प्रमाणामध्ये आपण जे रानभाज्या खातो तर त्या बऱ्याचशा पानवर्गीय असतात की ज्याच्यामध्ये तुमचा टाकला, मगाशी बोलल्याप्रमाणे टाकला असेल, कुरडू असेल, डोंगरजिरा असेल, तेरा असेल, लोत असेल, अशा बऱ्याच प्रकार तो पानवर्गीय आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण गाभा खातो, जसं आपण रानकेळ म्हणतो किंवा ग्रामीण भागामध्ये त्याला चवा म्हणतात, तर त्याचा आतला जो गाभा आहे, खोड असेल तर खोडाचा आतला गाभा जो आहे तो गाभा खातला खाला जातो.
बरोबर.
म्हणजे असे बरेचसे प्रकार जे आहेत ते खाण्याच्या याच्यावरून आपण करू शकतो. जसं का कंदवर्गीय झालं, फळवर्गीय झालं, समजा पानवर्गीय झालं किंवा गाभा असेल, असे प्रकार जे आहेत हे आपल्याला करता येतील रानभाज्यांचे.
तुम्ही रानभाज्यांचं महत्त्व सांगत आहात, पण सध्या आपण बघतोय की बऱ्याचशा रानभाज्या ज्या आहेत त्या संपुष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तर या रानभाज्या कमी होण्याची कोणकोणती कारणं आहेत?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर आपण कारण बघितलं तर ते म्हणजे जंगलतोड. आपण बघितलं असेल की बऱ्याचशा रानभाज्या ज्या आहेत त्या जंगलामध्ये येतात, पण आता विविध कारणामुळे काय झालं आहे की जंगल नाहीसे होत चाललेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे जंगलामध्ये ज्या काही भाज्या येतात, उदाहरणार्थ समजा शेवळं असेल किंवा कोळी भाजी असेल किंवा बाकी जे भाज्या जंगलामध्ये येतात त्याचे बरेचसे जंगलतोडीमुळे काय झालं आहे की पुनर्जीवन जे पुनरुत्पादन जे आहे ते होतच नाही. त्याच्यामुळे ते जे आहे कारण ते महत्त्वाचं कारण आहे जंगलतोड. दुसरं असं की जे काही नवीन पिढी आताची आहे त्या नवीन पिढीला अपुरं ज्ञान आहे रानभाज्याबद्दल.
बरोबर.
जे जुने जाणते लोक होते त्यांना ते माहिती होतं की रानभाजी आहे तर कुठला भाग खायचा आहे तर तेवढेच ते भाग कापून आणायचे. पण जी नवीन पिढी समजा आहे तर त्या नवीन पिढीला आत्ता ज्ञान जे आहे हे अपुरं आहे. त्याच्यामुळे खाण्यायोग्य भाग तर आणतातच, परंतु नको असलेला भाग उदाहरणार्थ झालं तर आपण कुरडू म्हणू, आपण कुरडूचा आपण कोवळा पाला खातो आपण, पण जर समजा माहीत नसेल तर ते लोकं मुळासकट तोडून आणतात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे पाल्यासोबत ते झाड पण येतं, त्याच्यामुळे पुढचं जे काही त्यांचं पुनरुत्पादन आहे किंवा हे आहे ते होत नाही.
बरोबर.
तर ते जे आहे ते होत आहे. काही रानभाज्या अशा आहेत की ज्यांचं स्वरूप मर्यादित आहे. उदाहरणार्थ बघितलं आपण की खापरा भाजी जी आहे की ती शेतामध्ये येते आणि साधारणतः दोन तीन महिन्यापर्यंत ती भाजी होते, नंतर ती कमी होते. पण जेव्हा ती भाजी परत जमिनीत गाळली जाते किंवा असं तर अशा वेळेससुद्धा त्यांचं जे काय कमी होण्याचं कारण जे आहे हे वाढतं. म्हणजे मर्यादित स्वरूपसुद्धा आहे त्याच्यामुळे होतं आहे. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मगाशी बोलल्याप्रमाणे की जंगल जे कमी झालेले आहेत तेच आहे आणि अपुरं ज्ञान नवीन पिढीला, ते चार पाच कारणं आहेत की ज्याच्यामुळं रानभाज्या जे आहेत हे कमी होत चाललं आहे. दुसरं काही फळं आहेत, रानफळं आहेत, जसं तोरणं म्हणतो आपण, तोरण म्हणतो आपण, तर तोरण काय करतो आपण की थोडंसं कच्चं थोडंसं पिकलेलं असेल ते आपण खातो.
हं, बरोबर.
त्याच्यामुळे ते खाल्ल्यानंतर काय होतं, त्यात बी तयार होत नाही, त्याच्यामुळे पुढं जे त्याचं पुनरुत्पादन आहे ते होत नाही, त्याच्यामुळे ते होतं.
बरोबर.
किंवा मग मग कुरडू बोललो, टाकला बोललो, असे जे काय रानभाज्या समजा आहेत की त्याचा आपण पालाच खातो तर सुद्धा आपण तोडल्यामुळं काय होतं की त्याचं पुढचं हां हो होत नाही आहे.
उपटल्यामुळं त्याचं पुनरुज्जीवन होत नाही.
आमची माती आमची माणसं,
या रानभाज्यांचं संवर्धन होणं खूप महत्त्वाचं आहे, याचं संरक्षण होणं खूप महत्त्वाचं आहे, तर ते कशा पद्धतीनं करायचं?
जर समजा आपल्याला रानभाज्या संवर्धन करायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली पाहिजे. जोपर्यंत लोकांना जनजागृती होत नाही तोपर्यंत रानभाज्या सं संगोपन जे आहे ते होणार नाही. याच्यासाठी आपल्याला काय करता येईल की जी शाळेतली मुलं समजा असतील किंवा शेतकरी समजा असतील किंवा बाकी लोकं असतील तर ह्याची आपण जंगलामध्ये आपण सहल काढली गेली पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की ही रानभाजी आहे, ह्या ओळखायच्या कशा किंवा ह्याचा आपण कुठला भाग वापरायचा आहे, तर हे लोकांना आधी आपण सांगणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एखादा रान आपण जेव्हा शे शेतकरी सहल आपण काढू तर ती काढल्यानंतर लोकांना ओळख करणं गरजेचं आहे, परंतु त्या रानभाजीचा कुठला भाग आपल्याला खायचा आहे, ती भाजी क भाजी कशी तोडायची आहे हे सुद्धा लोकांना सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे ते तेवढाच भाग आणतील आणि बाकी नंतर पुढे रानभाजी जे आहेत.
बरोबर आहे.
दुसरं एक कारण असं आपल्याला करता येईल यासाठी की काही असं ज्ञानी लोक आहेत ज्यांना खूप नॉलेज आहे तर त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आज असे अनेक लोकं आहेत की त्या अनेक लोकांना खूप खूप चांगलं ज्ञान आहे रानभाज्याबद्दल, तर अशी लोकांना आपण जर एकत्रित समजा आणलं, त्यांना आपण थोडं प्रोत्साहन दिलं, त्यांना आपण थोडंसं मानधन वगैरे दिलं तर हे लोकं रानभाज्यांचं एक ओळख म्हणा किंवा संवर्धन करण्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मदत जी आहे हे आपल्याला करू शकतात. हे संवर्धन जे आहे हे आपल्याला जर करायचं असेल तर स्थानिक लोक आहेत ते आपल्याला करता येईल. त्याचबरोबर कृषी विद्यापीठामध्ये जे काही तज्ज्ञ असतील त्यांनी याच्यावर थोडासा जास्त अभ्यास केला पाहिजे आणि जास्त माहिती लोकांपर्यंत आली पाहिजे. कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिलमध्ये आपण याच्या संदर्भामध्ये बरेचसे प्रयोग जे आहेत हे केलेले आहेत आणि विशेष म्हणजे ह्या रानभाज्या ज्या आहेत ह्या संगोपन कसं करायचं यासाठी आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. गेल्या वर्षी आपण काय केलं होतं की कुरडू जी भाजी समजा आहे तर कुरडूच्या भाजीपासून जे बी तयार होतं तर त्या बियापासून रोपं तयार करणं असे प्रयोग जे आहेत ह्यात सुरू केलेले आहेत. किंवा करटोले असेल तर करटोलेसुद्धा आपण आता व्यापार तत्वावर थोडंसं रोपं तयार कशी करायची ह्याचे प्रयोग जे आहेत हे आपण सुरू केलेले आहेत.
आता याचं संवर्धन करायचं म्हणजे नेमकं या रानभाज्यांची अभिवृद्धी होणं खूप महत्त्वाचं आहे, तर ही अभिवृद्धी कशी करायची?
रानभाजीची आपण अभिवृद्धी आपल्याला करायची झाली तर आपल्याला दोन तीन प्रकार करता येईल. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला बियांपासून अभिवृद्धी करता येईल.
बरोबर
पावसाळ्यामध्ये ज्या काय भाज्या समजा येतात तर पावसाळ्या भाज्यामध्ये आल्यानंतर त्यांना पुढे बिया, फुलं आणि बिया येतात, तर ह्या बियां आपण जर गोळ्या केल्या, आपण जर कलेक्ट कलेक्ट केल्या समजा आणि ह्या बियापासून आपण रोपं तयार केली तर आपल्याला वर्षभर रानभाज्या ज्या आहे मिळू शकतात.
बरोबर
ह्याच्यामध्ये आपल्याला मगाशी बोलल्याप्रमाणे कुरडू असेल की ज्याला डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्याला बिया येतात तर ते आपण बिया शक घेऊ शकतो किंवा टाकला असेल, बाफली असेल, अशा ज्या रानभाज्या समजा आहेत ह्यांच्या बिया आपण जर गोळ्या केला आणि त्यानंतर आपण पुढे गादी वाफ्यावर त्याची रोपं तयार केली तर आपल्याला ह्या रानभाज्या समजा आहेत ह्याचं आपलं संगोपन करता येईल. त्याचबरोबर काही ज्या रानभाज्या आहेत त्यांची आपल्याला छाट कलमाद्वारे आपल्याला अभिवृद्धी करता येईल. जसं तुम्ही नालभाजी म्हणा, तर नालभाजी समजा आपण छाट केले आणि याच्यापासून आपण रोपं तयार केली तर ते होऊ शकेल. त्याचबरोबर काही आपल्याला कंद कंदापासून आपल्याला अभिवृद्धी करता येईल. जसं करंदा आपलं असेल, कोनफल असेल, वलीचे कंद असेल, तर ह्याची आपल्याला अभिवृद्धी जी आहे ही आपल्याला कंदापासून करता येईल. म्हणजे आपल्याला कंदापासून अभिवृद्धी करता येईल, बियांपासून अभिवृद्धी करता येईल किंवा आपल्याला छाट कलम जे आहेत ह्याच्यापासून आपल्याला अभिवृद्धी करता येऊ शकते आपल्याला.
सुरुवातीपासून तुम्ही खूप सगळ्या रानभाज्यांची माहिती आणि खूप सगळे रानभाज्यांचे प्रकार या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर त्यापैकी कोणकोणत्या रानभाज्याची किंवा या सगळ्याच रानभाज्यांची आपण व्यापारी पद्धतीने लागवड करू शकतो का?
रानभाज्या ज्या आहेत ह्या निसर्गामध्येच उगवलेल्या असतात. त्याला कुठल्याही प्रकारचे आपल्याला त्याला खतं किंवा पाणी खतं किंवा आपण औषधं जे आहेत आपण फवारणी करत नाही. परंतु आता आपण जर बघितलं असेल तर करटोली एक रानभाजी समजा आहे, ह्याची आता मोठ्या प्रमाणामध्ये लागवड जी आहे सुरू झालेली आहे. परंतु मग जेव्हा आपण व्यापारी तत्वावर आपण लागवड करतो तर तेव्हा आपण त्याला मग खतं देतो, आपण त्याला आपण औषधं देतो, तर जी चव नॅचरल रानभाजीची आहे तर ती तशी चव आता ह्याच्यामध्ये येत नाही. तर करटोलीमध्ये आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी तत्वावर लागवड जी आहे ही झालेली आहे. जे Indian Institute of Horticulture Research बँगलोरला आहे त्यांनी आता अर्का भारत नावाची एक जात जी आहे ही विकसित केलेली आहे आणि एक इंदिरा कंकोडा वन आहे, इंदिरा कंकोडा दोन आहेत. अशा जाती ज्या आहेत की ज्या आता विद्यापीठ आहेत त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे आणि ह्या जाती ज्या आहेत ह्या आता व्यापारी तत्वावर सुद्धा लागवड याची झालेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मशरूम, अळंबी त्याला आपण म्हणतो, तर अळंबीतसुद्धा आता व्यापार तत्वावर लागवड जे हे झालेले आहे. परंतु जी नॅचरली येते रान आपल्या अधिवासा नॅचरल अधिवासामध्ये त्याची चव आणि जे आपण व्यापार तत्वावर लागवड जे केलेलं आहे याची चवीमध्ये नक्कीच फरक आहे.
सर, तुम्ही सुरुवातीलाच खूप सगळ्या स्वादिष्ट अशा वेगवेगळ्या रानभाज्या सांगितलेल्या आहेत. तर या रानभाज्या आपल्याला वर्षभर उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी काय करता येईल?
आपण बघितलं असेल की ज्या रानभाज्या आपल्या आता येतात शक्यतो पावसाळ्यानंतर त्या कमी होतात. पण जर समजा आपल्याला वर्षभर रानभाज्यांचं उत्पादन घ्यायचं असेल तर आपण जेव्हा रानभाज्यांचं त्याला बिया येतील किंवा त्याला हे येतील तर यांचं बी आपण गोळा करायचं आणि मग त्याची लागवड केल्यानंतर आपल्याला वर्षभर रा रानभाज्या ज्या आहेत ते आपल्याला मिळू शकतं. म्हणजे जे काय रानभाज्या समजा असतील ह्याचं आपल्याला गो बी गोळा करून किंवा अभिवृद्धी करून ते वर्षभर आपल्याला कसं पेरता येईल हे आपल्याला करणं गरजेचं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, आपल्याला पहिल्यांदा त्याची रोपं लागते बनवायला आणि रोपांसाठी आपल्याला आधी बी आपल्याला जे आहे हे घ्यायला लागेल.
बरोबर.
आणि ज्यावेळेस आपण हे बी गोळा करू आणि आपण गादी वाफ्यावर आपण याची रोपं तयार करू तेव्हा मात्र आपल्याला रानभाज्या जे आहेत हे आपल्याला वर्षभर मिळू शकतात. आता ज्यावेळेस आपल्याला रानभाजीची लागवड करायची असेल किंवा आपल्याला रोपं तयार करायचे असतील तर आपल्याला दोन पद्धतीने करता येतील.
बरोबर.
एक तर आपण जी काय पिशवी असेल तर त्या पिशवीमध्ये आपल्याला रोपं जी आहेत हे आपल्याला तयार करावं लागतील, किंवा मग गादी वाफा.
हं.
आता गादी वाफा जर आपल्याला करायचं समजा असेल तर चांगली भुसभुशीत माती, त्याच्यामध्ये चांगलं शेणखत कुजलेलं असेल हे टाकायचं आणि जे काय बी समजा आपण गोळा केलेलं असेल तर ते गोळा गोळा केलेलं बिल जे बी जे आहे हे आपण जर पेरलं आणि जे रोपं तयार झाल्यानंतर आपण जी जर त्याची लागवड केली तर आपल्याला ह्या रानभाज्या ज्या आहेत हे आपल्या वर्षभर आपल्याला मिळू शकतील.
बरोबर.
त्यासाठी मोठं काम करणं अजून गरजेचं आहे, कारण की अजून आपण बघितलं असेल तर अजून तरी मोठ्या प्रमाणामध्ये रानभाज्यांचं व्यापारी तत्वावर कोणी लागवड केलेली नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे भविष्यामध्ये जर समजा आपल्याला हे सगळं टिकवायचं असेल तर आपल्याला संवर्धन जे आहे हे आपल्याला गरजेचं करणं गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्याच लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
आता रानभाज्या खाण्याच्या विविध पद्धती आहेत, तर त्या पद्धती कोणकोणत्या आहेत?
रानभाज्या आपण जर बघितलं असेल तर आपल्याला विविध पद्धतीने आपल्याला खाता येतात. जशा काही रानभाज्या ज्या आहेत ती भाजी करण्यापूर्वी आधी त्याला उकळून घ्यावं लागतं. उदाहरणार्थ बाफली असेल तर हां बाफली असेल किंवा शेवळं असेल तर ह्या ज्या रानभाज्या समजा आहेत तर हे करण्या अगोदर आपण थोडंसं त्याला उ उकळावं लागतात आणि नंतर त्याची भाजी करावं लागते.
बरोबर. हं. हं. बरोबर.
काही रानभाज्या ज्या आहेत आपल्याला कच्च्या खाता येतात.
बरोबर.
त्याच्यामध्ये समजा आंबाडा असेल, गोमेटी असेल, असे जे काही रानफळं समजा असतील ते आपल्याला कच्चे खाता येतात.
बरोबर. आणि काही रानभाज्या उकळवून, शिजवून, पिळून मग त्या बनवायच्या असतात.
हां, अगदी अगदी मगाशी बाफली आपण जे बोललो ते आपल्याला तसंच करावं लागतात.
बरोबर.
काही रानभाज्या ज्या आहेत ते आपल्याला त्याचं थोडंसं खारून आपल्याला करता येतील किंवा काही रानभाज्या समजा आहेत ते आपल्याला प्रक्रिया करता येतील, अशा आहेत. अशा पद्धतीने आपल्याला खाता येतील. काही रानभाज्या समजा आहेत की ज्याचं आपल्याला डायरेक्टच भाजी करता येईल, जसं लाल माठ असेल, काठेमाठ असेल, तर ह्याची आपण डायरेक्टच भाजी जरी केली तरी आपल्याला ती चालते किंवा आपण करू शकतो आपण.
बरोबर. आता ह्या रानभाज्या खाण्यासाठी त्या त्या बनवत असताना त्याची विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर ती विशेष काळजी काय घ्यायची?
काही रानभाज्या अशा आहेत की त्या खाण्यापूर्वी त्यांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपण बघितलं असेल तर शेवळं आपण बघितलं असेल तर शेवळं आपण जर असंच खायला गेलो तर ते पूर्ण त्याची खाज लागते आपल्याला आणि आपल्याला खाता येत नाही. मग त्याच्यामुळे काय करतं आपण आपण काय करतो की शेवळं समजा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला एक कॉम्बिनेशनमध्ये आपण काकड नावाचं एक फळ मिळतं, रानफळ जे आहे काकड नावाचं, ते आपण घेऊन त्याचा थोडा रस काढून आपण जर त्या भाजीमध्ये टाकला तर जो काय खाज येते तर ती कमी होते. समजा आपल्याकडे काकड नसेल तर बोंडाऱ्याचा पाला पाला मिळतो, म्हणजे रान ते रानच रानभाजीच आहे बोंडाऱ्याचा पाला, तो जर आपण जर वापरला तरीसुद्धा जे शेवळं जे आहे त्याची आपल्याला खाज जी आहे किंवा जो खवखवपणा आहे तो ग गळ्यामध्ये तर तो कमी होऊ शकतो.
बरोबर.
त्याचबरोबर एक वलीचे अळू मिळतात, वलीचे कान मिळतात आपण त्याला म्हणतो, ते अतिशय कडू असतात.
हं.
तर आपण काय करतो मग जे वलीचे काय आपण कंद आणल्यानंतर ते आपण पहिले तो वरची जी साल असेल हे आपण काढतो आणि कापल्यानंतर लगेचच ते वलीचे कंद जे असतील ते आपण काय करतो राखेमध्ये ठेवतो आपण. राखेमध्ये ठेवल्यानंतर ते रा थोडंसं आपण त्याला शिजवतो मग आणि सकाळी परत ते व्यवस्थित आपण धुवून नंतर आपण जर उकळून केलं तर जो काय कडूपणा जो आहे तो कडूपणा निघून जातो.
तो कमी होतो.
काही लोकं काय करतात की हे वळीचे कंद असतील तर ते असे कापल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये ते रात्रभर ठेवतात आणि मग जर आपण रात्रभर ते वाहत्या पाण्यात ठेवलं तर त्यातला जो काय कडूपणा समजा आहे तो कडूपणा निघून जातो आणि आपण तो सेवन करू शकतो.
हं.
म्हणजे अशा काही रानभाज्या समजा आहेत की ज्याच्यासाठी विशेष काळजी घेणं जे आहे हे गरजेचं आहे.
विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
आणि बरेच लोकं असे आहेत की काही लोकांना हे माहिती नसतं कसं खायचं, त्याच्यामुळे काही रानभाज्या लोकं सेवनसुद्धा करत नाही.
बरोबर.
तर आपल्याला ह्या ज्या रानभाज्या आहेत हे कशा सेवन करायच्या हे सुद्धा लोकांना सांगणं गरजेचं आहे, विशेष ज्ञान गरजेचं आहे.
बरोबर, त्याचं विशेष ज्ञान असणं गरजेचं आहे. बरोबर.
त्याचबरोबर अळंबी, अळंबी आपण जर बघितलं असेल तर अळंबीमध्ये खूप सारे प्रकार आहेत, पण त्याच्यामध्ये बरेचसे प्रकार जे आहेत ते विषारी आहेत आणि मोजकेच जे आहे रा अळंबी आहे की जी आपण खाण्यायोग्य वापरू शकतो. तर जर समजा आपण विषारीचं सेवन केलं तर त्या आपल्या आरोग्यासाठी हानिकारकच आहे. तर नेमकी खाण्यायोग्य अळंबी कोणती आहे हे सुद्धा ओळखणं गरजेचं आहे. त्यासाठी लोकांना जागृती करणं जे आहे हे आपलं गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे जे लोक शाकाहारी आहेत त्यांना या रानभाज्याच्या माध्यमातनं मांसाहाराचा पण आनंद घेता येतो. अशा रानभाज्या कोणकोणत्या आहेत, त्या कशा पद्धतीने बनवायच्या?
हां, मग बरेच मगाशी बोलल्याप्रमाणे की बरेच शेतकरी आहेत की ते शाकाहारी खातात. तर शेवळं आपल्याला माहीत असेल मगाशी बोलल्याप्रमाणे. तर जेव्हा एक आमचे शेतकरी वाड्यामध्ये शेतकरी आहेत राजेश रिकामे म्हणून सोनाळीचे प्रगतशील शेतकरी आहेत, तर ते काय करतात की जेव्हा पावसाळ्यामध्ये शेवळे मोठ्या प्रमाणात येतात तर तेव्हा ते लोकांकडनं शेवळी विकत घेतात आणि मग ते शेवळे जे असतील तर ते सुकवून वर्षभर ठेवतात ते, आणि जेव्हा कोणी गेस्ट असेल किंवा कोणी असेल तेव्हा त्याची भाजी करतात.
बरोबर.
तर जेव्हा आपण ते सुकवल्यानंतर आपण भाजी केली तर ती अगदी नॉनव्हेजसारखीच भाजी लागते ती, तसं करता येते. तसेच आमचे अजून शेतकरी आहेत मोहन चौधरी म्हणून की जे किन्हवली म्हणून गाव आहे, तर ते डोंगर जिरा असेल किंवा अझोलो असेल याची खूप छान पद्धतीने चटणी करतात आणि ते ते असे जपून ठेवतात, म्हणजे नंतर आपण खाता येते.
बरोबर.
तर असे काही लोकं आहेत.
आणि मशरूम, मशरूमच्या बद्दल?
हां, मशरूमचं सुद्धा आहे, त्याचबरोबर तुमचं भोकर आहे की ज्याचं आपण लोणचं करता येतं, पेंढरं असेल याचं आपलं लोणचं करता येतील.
बरोबर.
असे बरेच रानफळंसुद्धा आहेत की ज्याचं आपण प्रक्रिया जी आहेत हे आपल्याला करता येऊ शकतात आणि मग वर्षभर आपण त्या खाऊ शकतो.
आता हे जे काही रानफळं आहेत, आत्ताच तुम्ही उल्लेख केला रानफळांचा, आणि ह्या ज्या काही रानभाज्या आहेत, प्रक्रिया उद्योगामध्ये याचा कितपत वापर किंवा कितपत प्रक्रिया उद्योगामध्ये रानभाज्या उपयोगी आहेत?
आपण आता बघितल्याप्रमाणे की अजून तरी रानभाज्या ज्या आहेत, रानफळं आहेत याचा अजून मोठ्या प्रमाणामध्ये अजून कोणी प्रक्रिया उद्योग केलेला नाही. परंतु आपण करवंद बघितलं असेल किंवा भोकर असेल किंवा मग अळीव असेल किंवा मोह असेल, ह्याचं आता तरी लोकं बऱ्यापैकी करतात.
बरोबर.
म्हणजे मोहाचे फुलं असतील किंवा मोहाचं तेल, मोहाचं तेलसुद्धा काढतात. आता जव्हार मोखाड्यामध्ये आपण बघितलं असेल तर आज आज तेलाच्या गिरण्यासुद्धा आहेत, मिली आहेत, तर तिथे मोहाचे तेलं काढतायत किंवा भोकर असेल तर भोकरचं लोणचंसुद्धा आज लोकं करतायत.
बरोबर. हं. हां.
अजून हे स्वरूप जे आहे अजून मर्यादे मर् मर्यादेमध्ये आहे.
करवंदाचं म्हणा किंवा माईनमुळ्याचं लोणचं हे प्रक्रिया उद्योगामध्ये सध्या खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने याचा व्यवसाय चालतो.
हो हो हो, पण अजून तरी हे प्रमाण जे आहे अजून मर्यादित आहे. आपलं अजून त्याला अजून मोठं नेवं नेणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हे रानफळं असतील किंवा रानभाज्या असतील ह्याचं मोठ्या प्रमाणामध्ये लागवड आपण जर व्यवस्थित केली तर प्रक्रिया उद्योगामध्ये याचं स्थान जे आहे हे वाढून जाईल. आता तरी सध्या अजून मर्यादितच आहे.
सर, आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना तुम्ही जाता जाता कोणता संदेश द्याल?
हे जे काही रानभाज्या आहेत ह्याचं सेवन जे आहे हे प्रत्येक लोकांनी केलं पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य जे आहे हे सुधर आरोग्य आपलं टिकून राहील. त्याचबरोबर प्रत्येकाची जबाबदारी आहे की रानभाजी संवर्धन कसं करता येईल हे प्रत्येकाने आपण जर ठेव प्रत्येकाने आपण जर हे अवलंब तर भविष्यामध्ये आपल्या रानभाज्या जे आहेत हे आपल्याला मिळू शकतील. त्याचबरोबर हे रानभाजीचा आपण व्यापारीदृष्ट्या उपयोग करत असताना ह्याचं जे काही नॅचरल हॅबिटेट आहे हे आपण मेंटेन ठेवलं पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण रा रानभाजीचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर लागवड केली तर ते आपण सेंद्रिय पद्धतीने कसं करू हे आपण जर केलं तरच त्याची जी चव आहे की त्याचे गुणधर्म जे आहे हे टिकून राहतील. हे रे करत असताना आपण त्या कुठल्या प्रकारचं खतं किंवा औषधं फवारणी जी आहे हे आपण टाळावी असं मला वाटतं.
तर आपण या ठिकाणी आलात आणि मगाचपासून रानभाज्यांविषयी इतकी मोलाची आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी दिलीत. Sahyadri वाहिनीच्या वतीनं मी आपले मनापासून आभारी आहे सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.